मित्रांनो, 7 एप्रिल 1875 रोजी आर्य समाजाची स्थापना झाली. 7 एप्रिल 1906 रोजी माउंट व्हेसुव्हियस या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे नेपल्स हे शहर बेचिराख झाले. 7 एप्रिल 1939 रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान इटलीने अल्बेनिया पादाक्रांत केले. 7 एप्रिल 1940 रोजी बुकर टी. वाशिंग्टन हे पोस्टाच्या तिकिटावर चित्र असणारे पहिले कृष्णवर्णीय अमेरिकन ठरले. 7 एप्रिल 1948 रोजी WHO म्हणजे world health organization म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली. 7 एप्रिल 1996 रोजी सनथ जयसूर्या या श्रीलंकन फलंदाजाने सिंगर करंडक स्पर्धेत 17 चेंडूंमध्ये अर्धशतक करण्याचा विश्वविक्रम केला.